बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. महाराष्ट्राचे प्रसिद्ध ताशा सम्राट व ठिकेकरवाडी गावचे सुपुत्र बाबूलाल सिकंदर शेख यांची लोककलावंत सांस्कृतिक विचार मंचच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ मंडळी ओझरकर यांच्या वतीने भव्य दिव्य असा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ओझरकर ग्रामस्थांच्या वतीने बाबूलाल शेख यांची विशेष गाडीने मिरवणूक काढण्यात आली व विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीने बाबूलाल शेख व त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा शाल व श्रीफळ देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नंतर लेझिम व ढोलताशा वाजवत सर्व कलाकारांचे व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जुन्नर तालुक्यातील सर्व लोककलावंत व कार्यकारिणी यांनी विघ्नहर्ता बाप्पाचे यावेळी दर्शन घेतले. या कार्यक्रमादरम्यान अनेक लोककलावंत व पत्रकार बांधवांचा शाल व गुलाब पुष्प देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष गवनेरजी सरोदे साहेब, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण कवडे, माजी सरपंच जगनशेठ कवडे व पुणे जिल्हा व जुन्नर तालुका कार्यकारिणीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी लोककलावंतांच्या मागण्या व नवीन कार्यकारिणीबद्दल आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. मान्यवर व्यक्तींच्या हस्ते गणरायाला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक गणेश मोडवे व मंगेश फाकटकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक तसेच ओझरगावचे ग्रामस्थ व देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
जागृती करणारी प्रेरणा आहे. मग कलावंतांना संघटित राहिलं पाहिजे, याच्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून सरोदे सरांनी हा मनोदय या ठिकाणी आपल्यासाठी बांधलेला आहे. मग संघटना म्हणजे नेमकं काय? आपल्या नावामध्ये सगळं आहे लोक कलावंत. मग या ठिकाणी लोककलावंतामध्ये सर्व काही आता अहिल्यानगर जिल्ह्याच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, लोककलावंत कुठल्या कुठल्या कला प्रकारचे आहेत. त्यामध्ये आता जरी तुम्ही स्टेजवरती सर्व लोककलावंत आहोत, मग ताशावादक आहेत, सनईवादक, हे वाद्यवृंद, पण त्याच्याही पलीकडे अनेक लोककला आहेत. त्यामध्ये तमाशा कला आहे, गोंधळी आहेत, वाघ्या मुरळी आहेत. मग लोककलावंतांना संघटित करण्यासाठी सगळ्या संतोष भाऊ, आता संतोष भाऊंना आम्ही बरोबर आणि कार्य केलेलं आहे. मग संख्या आहे आणि मग याच्यासाठी ही चळवळ साहेब लागली. आमच्या सर्व शाहिरांच्या वतीने एकदा साहेबांसाठी टाळ्या होत्या. मग माणसानं नुसतं संघटना झाली, पद मिळाली, आपल्याला सन्मान तर मिळालाच पाहिजे, पण कार्य कसं करायचे, कार्याची चुणूक मी 2 मिनिटात सांगणार आहे.
मग त्या ठिकाणी आता आपला समजा पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये या संस्थेचं कार्यक्षेत्र. कुठलीही संस्था कार्य करत असताना आपल्या जो संघटना ऍक्ट आहे त्या ऍक्टनुसार महाराष्ट्र राज्य त्याचं कार्यक्षेत्र असतं आणि त्यानंतर मग जे जे जिल्हे असतील त्या जिल्हावाईज कमिट्या झालेल्या आहेत. आता आपले बाबूलाल शेख साहेब आपल्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष दादा आहेत, सचिव असू द्या, कार्याध्यक्ष असू द्या, पण त्याच्याही पलीकडे अनेक पदं आहेत. ती पदं का द्यायची? तर प्रत्येकाला मोठेपणा दिल्याच्या नंतर तो कलावंत त्यामध्ये सामावला जातो आणि तो तळागाळामध्ये काम करतो. याचं एक उदाहरण मी देतो. जुन्नर तालुक्यामध्ये वाघ्यामुळी लोककला प्रकारचे भरपूर लोक आहेत, वाद्यवृंदावले सर्वच लोककला प्रकारचे आहेत. पण आम्ही काय केलं हे मला सांगायचं आहे.
सिद्धिदम बल्लाळ मुडायकमम चिंतामणी सेवरम लेण्याद्री गिरिजात्मक सुवरदम ग्रामोग्राम राज्यांचं संस्थे गणपती पुर्या सदा मंगलम. गणपतीला वंदन करून आपल्या कार्याला प्रारंभ करतो. तसंच इथे आमचे निवेदक मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्यासाठी देव माझा, दोन्ही निवेदक फार छान, पत्रकार बंधू भगिनी आणि इतर आमचे अध्यक्ष गौनरीजी सर्वे सर आणि इतर मान्यवर, आता सर्वांचे नाव मला माहिती आहे, सर्व परिचितच आहेत. आणि सर्व कलाकार हे बोलणारेच माणसे आहेत, हुशार माणसे, फिरणारे माणसे, सर्व कलाकार बोलणारेच माणसे. तरी पण माझ्या अल्प बुद्धिमत्तेप्रमाणे मी दोन शब्द तुमच्या समोर मांडतो. कार्यकारिणीची व्यवस्था, आपल्या लोककला सांस्कृतिक कला मंचाचे जे विचार आहेत ते थोडक्यात तुमच्या पुढं मांडतो, कारण की उशीर खूप झालेला आहे, अधिक मान्यवर बोलणार आहेत. तर प्रथम आपण ही संघटना का निर्माण केली? आपण ही संघटना याच्यासाठी निर्माण केली, आपले आजे वाडवडील यांची संघटना नव्हती. संघटना नसल्यामुळं ह्या गोष्टी परिचित नव्हत्या, कोणाला काही या गोष्टीतलं माहिती नव्हतं. आणि मग संघटना करण्यासाठी आमचे सरोदे सर यांनी आम्हाला सूचित केलं आणि प्रथमतः आपला पाथरी बुद्रुक येथे प्रथम आपला कार्यक्रम घेतला आणि त्या संघटनेतून आपण सगळेजण इथं जमले, त्याबद्दल मी सगळ्यांचे, सर्व कलाकारांचे, ज्येष्ठ श्रेष्ठ कलाकार सगळ्यांचे आभार मानतो.
मी पुणे जिल्हा अध्यक्ष बाबूलाल भाई शेख, सगळ्या कमिटीच्या अध्यक्ष, जिल्हा पुणे जिल्हा अध्यक्ष कमिटी तसे तालुका कमिटीच्या अध्यक्षाने त्यांचं नेतृत्व करतो आहे. सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून, साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून हे अध्यक्षपद मला दिलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि पुढचे कार्यकारिणी सगळे दत्ताभावानी सगळं तुम्हाला समजून सांगितलं आहे, त्या पद्धतीने सगळं होणार आहे. सगळ्यांच्या समस्या, सगळ्यांच्या काय काय हे असतील सगळं मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. समस्या अशा आहे की मानधनासाठी समस्या आहे. त्याच्यानंतर प्रत्येक कलाकाराला ST pass फुकट व्हावं, प्रवासाचं सगळं फुकट व्हावं. तसेच त्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करणार आहे.
तुमची जी कार्यकारिणी आहे त्याच्यामध्ये आता कोणाचा कोणाचा सहभाग आहे?
आमच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष निसारभाई पटेल, परत विकास वळू, त्याच्यानंतर दत्ताभाऊ गायकवाड, शकीलभाई मनियार, मोहिद्दीनभाई इनामदार असे बरेच कार्यकर्ते आमचे.
तर ही सगळी
साथ तुमची, संघर्ष आमचा. लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्य ह्या संघटनेचे आज इथं मेळावा होत आहे. त्या अनुषंगाने संघटनेच्या वतीने आम्ही जे जागोजागी शाखा ओपन करतोय, पदाधिकारी निवडतोय, तर त्या मागचं असं उद्दिष्ट आहे की का पूर्णपणे महाराष्ट्रामधला जो ग्रामीण कलावंत आहे तो आतापर्यंत शासकीय योजनापासून वंचित आहे आणि तो असंघटित आहे. म्हणून आम्ही लोककलावंत सांस्कृतिक विचार मंचाच्या वतीने हे पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आम्ही संघटन करू इच्छितोय. आता आजचा जो मेळावा जो आहे तो पुणे जिल्ह्यामध्ये अजून संघटनेचे कोणी पदाधिकारी नव्हते. त्या अनुषंगाने आमचे बाबूलाल शेख असल, युसुफभाई मोमीन असतील, या पद्धतीने आम्ही त्यांची निवड केली आणि त्याच पद्धतीने पूर्णपणे पुणे जिल्ह्यामध्ये ही संघटना प्रस्थापित करण्याचा संघटनेचा विचार आहे. विचार आहे म्हणजे पूर्णपणे शाखासुद्धा ओपन होऊ लागलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ग्रामीण भागातले जे कलावंत आहे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या मानधनाच्या योजना आहे त्या निर्माण करायच्या आहेत, त्या कलावंतांना त्यांचे फायदे मिळवून द्यायचे. आतापर्यंत प्रकर्षाने विचार केला आपण तर आहे ना, जे मातंब कलावंत आहेत त्यांनाच त्या महाराष्ट्र शासनाच्या मानधनाच्या योजना चालू आहे आणि गरीब सामान्य जो ग्रामीण कलावंत आहे त्याच्या पदरी अजून काहीच नाही. हे आम्ही लक्षात घेऊन या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक कलावंतांना महाराष्ट्र शासनाचं 5,000 मानधन कसं चालू होईल या अनुषंगाने आमचे प्रयत्न चालू आहे. आतापर्यंत 2024मध्ये सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे मानधनाचे प्रस्ताव मंजूर पण केलेले आहे. त्यामुळं हे सर्व संघटनेचे माणसं एकत्र येत चाललेले, कारण आजकाल प्रकाशाने आपण बघितलं असता का सर्वसाधारण जे माणसं आहे कुणाला काही फायदा झाल्याशिवाय कोणी एकत्र येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही पूर्व परिपूर्ण 2024च्या प्रस्तावामध्ये सक्रिय सहभाग करून फार मंत्रालयापर्यंत आम्ही हे करून मंजुरी केलेली आहे. त्यामुळे ना आज इथून पुढचे जे कलावंत जरी आहेत त्यांना पण आम्ही मानधनाचे प्रस्ताव मंजूर करणारे. कलावंतांच्या आमच्या ज्या 11 मागण्या आहेत त्या तुम्हाला मी सविस्तर सांगणारच आहे का माझ्या भाषणामध्ये. त्यासुद्धा मागण्या आम्हाला मान्य करायच्या आहेत शासनाकडनं. अशा पद्धतीनं आम्ही जे जिल्हाध्यक्ष निवडलेत त्यांना सुद्धा आहे ना आम्ही का पूर्णपणे पुणे जिल्हा कसा लोककलावंतांच्या याच्यामध्ये राहील आणि कलावंतांच्या मागण्या कशा पूर्ण करता येईल या अनुषंगाने आम्ही सर्वत्र प्रयत्न केलेले आहेत.
अमित पटेल, चिंचोली, प्रसिद्ध ताशावादक आणि जिल्हा उपाध्यक्ष. आज इथे लोककला मंच साठी जे आमचे गव्हर्नर सरोदे साहेब इथे आलेले, अनेक मान्यवर इथे आलेले, या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आम्ही एक मेळाव्याचे नियोजन केलेले आहे. ते लोककलावंतांच्या काही मागण्या करण्यासाठी किंवा लोककलावंतांना एक व्यासपीठ भेटावे. आम्हाला आजपर्यंत कुठलंही व्यासपीठ नव्हते. आजपर्यंत आमची कुठली बी तक्रार सरकार दरबारी मांडणारे कोणी नव्हते. आम्हाला म्हणजे आनंद झाला आज का आज सरोदे साहेबांच्या रूपाने आम्हाला एक संस्था करण्याची संधी भेटली आणि इथून पुढे ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आम्ही सगळ्यांच्या एकमताने सरकार दरबारी जाऊन आम्ही त्या मागण्या सरोदे साहेबांच्या माध्यमातून करून घेणार आहे. एवढंच बोलून मी दोन शब्द माझे थांबवतो.